आणि इन रिव्ह्यू किंवा असं काही गोष्टी दाखवत असेल तर नेमकं त्याचं कारण काय आहे त्याची माहिती आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्ही मोबाईलवर आपल्या नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकनची घंटीसुद्धा प्रेस करा. तर सर्वांचंच इन रिव्ह्यू आणि submit to pending to submitted असं दाखवत असेल तर याचं कारण असं आहे की मित्रांनो, काही दिवसातच म्हणजे काय आपण ही ॲप्लिकेशन अपडेट केलेलं नसेल त्यामुळे सुद्धा दाखवत असेल. त्यामुळे सर्वप्रथम तुम्ही गुगल प्ले स्टोअरवरती जाऊन ॲप्लिकेशन अपडेट करूया. अपडेट केल्याच्यानंतर हे सगळे सॉल्व हे प्रॉब्लेम सगळे तुमचे सॉल्व होतील. तर सर्वप्रथम तुम्हाला ॲप्लिकेशनवरती जायचं आहे आणि प्ले स्टोअरवरती जाऊन ॲप्लिकेशन नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन अपडेट करून घ्या. अपडेट केल्याच्यानंतर तुमच्या मोबाईलवरती तुमचं जे ॲप्लिकेशन आहे ते ओपन करा आणि तिथे तुम्ही इन रिव्ह्यू या इन पेंडिंग टू सबमिटेड असं काही दाखवत असेल तर तुम्ही स्टेटस चेक करू शकता आणि जे स्टेटस तुमचं असेल तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने तिथं बघू शकता. आणि तुम्हाला जर सर्वप्रथम तुम्हाला ॲप्लिकेशन अपडेट करावं लागेल, त्यानंतर याच्या सर्व गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ॲप्लिकेशन अपडेट करून घ्या. अपडेट केल्याच्या नंतरच तुम्हाला सर्व गोष्टी तिथे स्टेटस तुम्हाला पाहायला मिळेल. तर स्टेटसमध्ये सर्वांचं इन पेंडिंग आणि इन रिव्ह्यू अशा गोष्टी दाखवत आहे, त्यामुळे काहींचे फॉर्म रिजेक्टसुद्धा झालेले आहे. तर रिजेक्ट होण्याचे कारणंसुद्धा आपल्यासमोर आलेले आहे, ते सुद्धा आपण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. तर मित्रांनो, ज्यावेळेस हमीपत्राचा फॉर्म सगळ्यांनी भरला आहे तर हमीपत्र जशाला तसं सर्वांनी तसं अपडेट करून दिलं आहे, त्यामुळे सुद्धा बरेचसे जणांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहे. हमीपत्रामध्ये जे काही खुणा करायला दिलेले होतं, जे कॉलम दिलेले होते त्या ठिकाणी तुम्हाला खुणा करायच्या होत्या, बरोबरचं चिन्ह करायचं होतं. ज्या कॅटेगरीमध्ये आपण बसतं त्या ठिकाणी तुम्हाला बरोबरचं चिन्ह करायचं होतं, पण बऱ्याचशा जणांनी केलेलं नाही. खाली फॉर्मवरती सही आणि डेट दिनांक टाकून दिला आणि फॉर्म तसा तसं सबमिट केला, त्यामुळे सुद्धा बऱ्याच जणांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहे. हे कारणंसुद्धा आता समोर येत आहे. मित्रांनो, आपण सुद्धा असं काही केलेलं असेल तर आपण सुद्धा फॉर्म रिसबमिटसुद्धा करण्याचा ऑप्शनसुद्धा दिलेला आहे. फक्त ज्यावेळेस फॉर्म रिजेक्ट होईल किंवा त्यामध्ये कोणते कारणं दिलेले नसेल किंवा त्यासाठी रिवाइंटेड काही आलेलं नसेल तरच फॉर्म तुमचा सबमिट परत केला जाणार आहे. आणि रिजेक्ट झालं तर रिजेक्ट झाले तर त्याला काही पर्याय नाही, परत फॉर्म भरलासुद्धा जाणार नाही. त्यामुळे ज्यांचे फॉर्ममध्ये काही रिवाइंटेड आलेले आहे, काहीतरी गोष्टी राहिलेल्या आहे, त्या जर त्यांनी केलेल्या नसेल तर त्या गोष्टी त्यांना करावं लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वप्रथम ज्या ज्या गोष्टी तुम्ही चुकीच्या भरलेल्या होत्या आणि ज्या गोष्टी चुकीच्या भरलेल्या आहे त्यामुळे बरेचसे जणांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहे. हमीपत्र सुद्धा बरेचसे चुका केलेल्या आहे आणि हमीपत्रामध्ये ज्या काही खुणा आपल्याला खुणा करायला दिलेल्या होत्या, जे कॉलम आपल्यासमोर दिलेले होते ते कॉलममध्ये सर्वांनी टिक करायची होती, पण बऱ्याचशा जणांनी टिक केलेली नाही, त्यामुळे सुद्धा फॉर्म रिजेक्ट झालेले आहे. आणि आणखी कोणाला काही प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही प्रश्न विचारू शकता. लाईव्हच्या माध्यमातून सुद्धा आपले सुद्धा काही फॉर्मचे काही प्रॉब्लेम झालेले असेल तर ते तुम्हाला आम्हाला विचारू शकता लाईव्हच्या माध्यमातून. त्याचं उत्तर देण्याचं काम आपण तुम्हाला करणार आहोत. कारण ज्यांनी ॲप्लिकेशनवरती फॉर्म भरला त्याच ठिकाणी सर्वांनी हमीपत्राचा फॉर्मसुद्धा सर्वांनी भरलेला असेल. तर हमीपत्राच्या फॉर्मवरती फॉर्म फक्त डाउनलोड करून बऱ्याचशा जणांनी तशाला तसंच अपलोड केलेला आहे. त्यामुळे ॲप्लिकेशनवरती सुद्धा बऱ्याचशा रिवाइंटेड आलेले आहे. बरेचसे फॉर्ममध्ये चुका हमीपत्रामध्ये केलेल्या आहे, त्यामुळे सुद्धा रिजेक्ट बऱ्याचशा जणांचे फॉर्म झालेले आहे. हमीपत्र लिहिताना ज्या ठिकाणी तुम्हाला खुणा करायची ऑप्शन दिलेले होते बॉक्समध्ये, त्या ठिकाणी बरोबरचं चिन्ह करून फॉर्म तसंच तसं फोटो किंवा स्कॅन करून अपडेट करायचा होता, अपलोड करायचा होता, पण बऱ्याचशा जणांनी जसाचा तसा फॉर्म तो भरलेला आहे, त्यामुळे बऱ्याचशे जणांचे फॉर्म रिजेक्टसुद्धा झालेले आहे. आणखी कोणाच्या काही समस्या असतील तर लाईव्हच्या माध्यमातून विचारू शकता किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन आपण त्याचे व्हिडिओसुद्धा टाकलेले आहे, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही बघून घ्या. आणि बऱ्याचशा जणांचे अप्रूव्ड जर झालेलं असेल तर ते परतसुद्धा सबमिट करण्याचा ऑप्शनसुद्धा देण्यात आलेला आहे. पण सर्वप्रथम तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्हाला ती ॲप्लिकेशन अपडेट करून घ्यावं लागेल. अपडेट केल्याच्या नंतरच तुम्हाला तुमचं स्टेटस काय आहे ते पाहायला मिळेल. चला मित्रांनो, आणखी कोणाच्या काही समस्या असतील तर विचारू शकता. हॅलो, हाय. चला मित्रांनो, आपले काही समस्या असतील तर तुम्ही विचारा. आपण जे काही लाडकी बहीण योजना अंतर्गत ज्या काही जणांचे बऱ्याचशा जणांचे फॉर्म रिजेक्टसुद्धा झालेले आहे किंवा ते फॉर्मच्या ज्या काही समस्या आहे आणि आपल्या फॉर्मचे स्टेटस कसं चेक करायचं आहे ते सुद्धा आपण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. मागचा व्हिडिओ आपण तसा यूट्यूबवरती आपल्या टाकलेला असेल तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघून घ्या. तुमचा फॉर्म रिजेक्ट होण्याचे कारण कोणकोणते होते आणि नेमकं त्या रिजेक्ट का फॉर्म झालेला आहे त्याची माहितीसुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे, तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघू शकता.
कारण बऱ्याचशा जणांनी हमीपत्र जर लिहिलं पण हमीपत्रामध्ये जे काही खुणा करायला ऑप्शन दिलेलं होतं त्या ठिकाणी केलेले नाही, त्यामुळे सुद्धा बऱ्याचशा जणांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहे. आणि जर रिजेक्ट झालेले जरी असेल, डिसअप्रूव्ड जरी झालेला असेल फॉर्म, तर तुम्ही एडिट करून त्याला परत फॉर्म भरू शकता. फक्त रिजेक्ट झालेला फॉर्म परत भरता येणार नाही. त्यामुळे सुरुवातीलाच फॉर्म बरोबर भरायला पाहिजे होता. ज्या मित्रांचा फॉर्म ज्याही महिलांचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे तर त्यांना आता फॉर्म परत भरता येणार नाही. डिसअप्रूव्ड जरी झालेला असेल तर फॉर्म परत भरता येणार आहे, एडिट करून भरू शकता. चला मित्रांनो, आणखी काही कोणाच्या समस्या असतील तर विचारू शकता. कारण फॉर्म भरताना बऱ्याचशा जणांनी चुका केलेल्या आहे, त्यामुळे बऱ्याचशा जणांचे फॉर्मसुद्धा, बऱ्याचशा लाभार्थी महिलेचे फॉर्मसुद्धा रिजेक्ट झालेले आहे. आणि बऱ्याचशा जणांनी जे हमीपत्र आहे ते तशाला तसं अपलोड केल्यामुळे सुद्धा फॉर्म रिजेक्ट करण्यात आलेले आहे. आणि डिसअप्रूव्ड दाखवत असेल तर परत एडिट करण्याचा ऑप्शनसुद्धा देण्यात आलेला आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवरती ॲप्लिकेशन अपडेट करून घ्या. अपडेट केल्याच्या नंतरच तुम्हाला स्टेटस पाहायला मिळणार आहे. आणि आय बटनमध्ये तुमचा फॉर्म कोणत्या स्टेजवरती आहे आणि तुमचा फॉर्म सध्याला कोणत्या स्थितीवरती आहे, तुमच्या फॉर्मचं सध्याचं स्टेटस काय आहे ते सुद्धा तुम्हाला तिथे पाहायला मिळणार आहे. तर ॲप्लिकेशन अपडेट करून घ्या आणि यापूर्वी केलेल्या अर्जाच्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून तिथं बघायचं आहे. चला मित्रांनो, आता आपण काही समस्या आपल्या असतील तर तुम्ही विचारू शकता.